तुम्ही अनेकदा हिंदी चित्रपटांमध्ये पाहिलं असेल की एखादा अधिकारी आपल्या गाडीतून जात असतो, मोटरसायकलवरून काही गुंड त्याचा पाठलाग करत असतात आणि सिग्नल किंवा रस्त्यावर वळण आल्यावर गाडी थांबते तेव्हा पाठलाग करत असलेले गुंड संधी पाहून त्या गाडीवर हल्ला करतात. अशीच काहीशी घटना दहा ऑगस्ट एकोणीसशे शहाऐंशी रोजी पुण्यातील राजेंद्र सिंहजी मार्गावर घडली होती. यावेळी भारताचे मराठमोळे माजी लष्कर प्रमुख arunkumar vaidya आपल्या कारमधून जात होते. साधारण सकाळच्या साडे अकराची वेळ असेल तेव्हा दोन खलिस्तानी मोटरसायकलवरून त्यांचा पाठलाग करत होते. रस्त्यात एका वळणावर कारची स्पीड कमी झाली आणि मोटरसायकल कार जवळ आली तेव्हा त्यांनी कारवर गोळीबार करायला सुरुवात केली. काही मिनिटं चाललेल्या या गोळीबारात माजी लष्कर प्रमुख मारले गेले. एखाद्या हिंदी चित्रपटातील सीन सारखी ही थरारक घटना अवघ्या काही मिनिटात घडली. general arun kumar vaidya यांनी भारतीय सैन्यात मोलाचं योगदान दिलं होतं, ज्यांना पाकिस्तान सोबत झालेल्या एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धातील कामगिरीसाठी दोन वेळा महावीर चक्राने गौरवण्यात सुद्धा आलं होतं. पण काही खलिस्तानी अतिरेक्यांनी ऑपरेशन ब्लू स्टारचा बदला घेण्यासाठी भर दिवसा पुण्यात त्यांची हत्या केली होती. कोण होते नेमके arunkumar vaidya? खलिस्तानी अतिरेक्यांनी त्यांना का मारलं? ऑपरेशन ब्लू स्टार मध्ये वैद्य यांचा रोल काय होता? पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सुरुवातीला आपण त्यांची थोडक्यात कारकीर्द कशी राहिली ते समजून घेऊयात. श्रीधरपंत आणि इंदिराबाई वैद्य यांच्या घरी सत्तावीस जानेवारी एकोणीसशे सव्वीस ला अरुण कुमार यांचा जन्म झाला. अलिबाग, पुणे, मुंबई अशा वेगवेगळ्या शहरातून त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये वयाच्या अवघ्या एकोणीसाव्या वर्षी ते डेक्कन हॉर्स या रेजिमेंटमध्ये दाखल झाले. डेक्कन हॉर्स ही एक लष्करी रेजिमेंट होती जिची स्थापना ब्रिटिश राजवटीत झाली होती. आजही ही रेजिमेंट भारतीय लष्करातील महत्वाची रेजिमेंट आहे. वैद्य जेव्हा सैन्यात दाखल झाले तेव्हा देशात स्वतंत्र चळवळींना वेग आलं होतं. एकोणीसशे सत्तेचाळीस ला या चळवळींना यश येऊन भारताला स्वातंत्र्य मिळालं, पण अजूनही हैदराबाद संस्थान हे भारताचा हिस्सा होण्यास तयार नव्हतं. ते स्वतःला स्वतंत्र ठेवून कारभार चालवत होते. तेव्हा हैदराबादला भारतात विलीन करून घेण्यासाठी भारताकडून लष्करी कारवाई केली गेली होती. या कारवाईत वैद्य यांनी भाग घेतला आणि तिथून वैद्य यांच्या सैन्यातील कारकिर्दीला सुरुवात झाली. त्यांच्या या कारकिर्दीत महत्वाचा टप्पा आला तो एकोणीसशे पासष्ट ला. यावेळी भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध सुरू झालं होतं. पंजाबच्या खेमकरण, असल उत्तर आणि चीमा या भागात सैन्य कारवाई तीव्र झाली होती. या युद्धात डेक्कन हॉर्स रेजिमेंटचाही सहभाग होता आणि त्यांचे कमांडिंग ऑफिसर होते लेफ्टनंट कर्नल arunkumar vaidya. यावेळी त्यांनी आपल्या कुशल बुद्धिबळाच्या जोरावर पाकिस्तानी सैन्याचे जवळपास शंभरहून अधिक रणगाडे उद्ध्वस्त केले आणि चाळीस रणगाडे आपल्या ताब्यात घेतले होते. या कामगिरीसाठी त्यांचा महावीर चक्र देऊन सन्मान करण्यात आला होता. अशाच प्रकारे एकोणीसशे बहात्तर मध्ये जेव्हा बांगलादेश स्वतंत्र करण्यासाठी पुन्हा एकदा भारत पाकिस्तान युद्ध झालं तेव्हाही arunkumar vaidya यांनी युद्धात सहभाग घेऊन पाकिस्तानचे साठ रणगाडे जमीनदोस्त केले होते. यावेळी ते सैन्यात ब्रिगेडियर झालेले होते. त्यांच्या या कामगिरीसाठी पुन्हा त्यांना एकदा महावीर चक्र मिळालं होतं. अशा कामगिरीच्या जोरावर ते सैन्यातील एक एक पायरी वर चढत होते. सुरुवातीला कॅडर प्रमुख, नंतर ब्रिगेडियर, मग जनरल अशा जबाबदाऱ्या सांभाळून ते पुढे जात होते. पण खरा ट्विस्ट आला तो एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये. यावर्षी ऑगस्ट महिन्यात त्यांची नेमणूक ही लष्कर प्रमुख पदावर झाली आणि ते स्वतंत्र भारताचे तेरावे लष्कर प्रमुख बनले. यावेळी केंद्रात indira gandhiंचं सरकार होतं. एकीकडे indira gandhi आपली खराब झालेली प्रतिमा सुधारण्यासाठी प्रयत्न करत होत्या. त्याचवेळी पंजाबमध्ये खलिस्तानवाद्यांची दहशत वाढत चालली होती. त्यांच्या कारवाईचं नेतृत्व अकाली दलाचा प्रमुख जर्नेल सिंह भिंडरवाले हा करत होता. पंजाब हे शिखांचा स्वतंत्र देश असावा अशी त्यांची मागणी होती. त्यासाठी त्यांनी शस्त्राच्या जोरावर पंजाबमधून सरकारवर दबाव निर्माण करण्यास सुरुवात केली होती. एका काळानंतर त्यांची दहशत जास्तच वाढत होती. तेव्हा indira gandhi यांनी त्यांच्यावर लष्करी कारवाई करण्याचं ठरवलं. तेव्हा नेमकीच arunkumar vaidya यांची लष्कर प्रमुख म्हणून नेमणूक झालेली होती. indira gandhi यांनी भिंडरवाल्याला संपवण्याचे आदेश दिले. तेव्हा तो पंजाबच्या अमृतसर येथील शिखांचं पवित्र स्थळ मानल्या जाणाऱ्या सुवर्ण मंदिरात लपून बसला होता. यासाठी लष्कराने ऑपरेशन ब्लू स्टार आखलं आणि सहा जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी लष्कराने मंदिरावर हल्ला केला. यामध्ये भिंडरवाला आणि त्याच्या अकाली दलाचे साथीदार मारले गेले. यानंतर पंजाबमधील शीख समुदाय आक्रमक झाला. ठिकठिकाणी मोठे दंगे झाले. एकाच वेळी अडीच हजार सैनिकांनी लष्कर सोडलं आणि सगळ्या देशात याचे पडसाद उमटत गेले. शीख समुदायातील खलिस्तानी समर्थकांनी या घटनेचा प्रतिशोध घेण्याचं ठरवलं. त्यांच्या निशाण्यावर दोन व्यक्ती होत्या, एक पंतप्रधान indira gandhi आणि दुसरी व्यक्ती होती लष्कर प्रमुख arunkumar vaidya. या घटनेच्या अवघ्या चार महिन्यांनी एका शीख अंगरक्षकाने पंतप्रधान indira gandhiंची हत्या केली. त्यांचं दुसरं लक्ष अजून बाकीच होतं. त्यासाठी त्यांनी लष्कराला लक्ष्य करायला सुरुवात केली. ब्लू स्टार मध्ये ज्या अधिकाऱ्यांचा सहभाग होता त्यांना अनेक वर्ष धमक्या येत राहिल्या. arunkumar vaidya यांनाही अशा प्रकारच्या धमक्या दिल्या गेल्या होत्या. सुवर्ण मंदिरात झालेल्या लष्करी कारवाईचं नेतृत्व मेजर जनरल ब्रार यांच्याकडे असलं तरी तेव्हा लष्कर प्रमुख arunkumar vaidya होते, म्हणून या सगळ्या घटनेला त्यांना जबाबदार धरले गेलं. त्यांच्या जीवाला धोका आहे हे त्यांना माहीत होतं, त्यामुळे नंतरच्या काळात ते सावध राहत होते. त्यांच्या संरक्षणातही वाढ करण्यात आली होती. पुढे एकतीस जानेवारी एकोणीसशे शहाऐंशी ला ते निवृत्त झाले आणि पुणे येथे येऊन राहू लागले. आता ऑपरेशन ब्लू स्टारला दोन वर्ष उलटून गेले होते, तरीही त्यांच्या जीवाला अजूनही धोका कायमच होता. त्यामुळे निवृत्तीनंतरही त्यांच्या सुरक्षेसाठी त्यांच्यासोबत एक अंगरक्षक राहत होता, कारण खलिस्तान समर्थक त्यांच्या मागावरच होते. ते फक्त संधी शोधत होते आणि अखेर दहा ऑगस्टचा तो दिवस आला. arunkumar vaidya आपल्या अंगरक्षकासोबत सकाळी बाजार करण्यासाठी घरातून बाहेर पडले. पुण्यातील कॅम्प परिसरातील राजेंद्र सिंहजी मार्गावरून जात असताना त्यांच्या गाडीची स्पीड थोडी कमी झाली आणि काही क्षणातच त्यांच्यावर दोन खलिस्तानी समर्थकांनी गोळीबार केला.
ज्यामध्ये त्यांना आठ गोळ्या लागल्या आणि त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. या दोन समर्थकांमधील सुखविंदर सिंह उर्फ सुखा याला एका महिन्यानंतर पुणे पोलिसांनी पिंपरीमधून अटक केलं आणि त्याचा सहकारी जिंदा याला दिल्लीतून अटक केलं गेलं. पुढे या दोघांना न्यायालयात नेण्यात आलं. तिथं त्यांनी वैद्य यांच्या हत्येची कबुली दिली. न्यायालयाने या दोघांनाही त्यांच्या कबुलीनंतर फाशीची शिक्षा दिली. या घटनेवर दोन हजार पंधरा मध्ये एक चित्रपट देखील आला होता, पण सध्या तो भारत सरकारनं बॅन केलाय. arunkumar vaidya यांची सैन्यातील कामगिरी शौर्याचं आणि समर्पणाचं एक आदर्श उदाहरण आहे. भारताच्या इतिहासातील सैन्याच्या महत्त्वाच्या घडामोडींचे ते साक्षीदार राहिले होते. मग ते हैदराबादला निजामाच्या तावडीतून सोडवणं असेल किंवा बांगलादेशला पाकिस्तानपासून स्वतंत्र करणं असेल, अशा महत्त्वाच्या घडामोडींमध्ये या मराठमोळ्या जवानाचा सहभाग राहिलाय. तुम्हाला या मराठमोळ्या अधिकाऱ्याची ही गोष्ट कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.